आमदार संतोष बांगर यांचा औंढा नागनाथ येथील कट्टर मावळा मल्लादेव हा प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येस निघाला सायकलने. हिंगोली शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांचा कट्टर समर्थक असलेला औंढा नागनाथ येथील श्री मल्लादेव हा औंढा ते अयोध्या असा प्रवास सायकलने करत प्रभू श्री रामाचे दर्शन घेणार आहे. आज हिंगोलीतील ओम कयाधू अमृतधारा महादेव मंदिर येथे महादेवाचा अभिषेक करून आमदार संतोष बांगर यांनी मल्ला उर्फ प्रथमेश देव यास शुभेच्छा देऊन अयोध्येवारीस सायकलने रवाना केले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचं नाव काय आणि कुठं चाललात तुम्ही?
अ, प्रथमेश लल्ला देव. आम्ही अ, औंढा नागनाथवरून आठव ज्योतिर्लिंग ते अयोध्या नगरीमध्ये जात आहे.
काय काय कशामुळे?
माननीय कळमनुरीचे संतोषदादा बांगर हे पुन्हा निवडून यावे मोठ्या मताने व त्या व भाजप सरकारचं पुन्हा महाराष्ट्रामध्ये सरकार यावं व त्यांना कॅबिनेट मंत्री द्यावं, यासाठी मी अ, संकल्पनातून अयोध्येला जात आहे दर्शनासाठी.